गुरुदेवदत्त शिवपुराणातील काही विशेष उपाय व तोडगे रुईचे फूल गुलाबी कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असतं ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावी आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भोम प्रदोष करावा मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भोम प्रदोष असे म्हणतात कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा नाही ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरिद्र केल्याशिवाय राहत नाही भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते एक बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं त्या बेलाच्या पत्राच्या झाडात एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावं व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जल अभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावं व ते तीर्थ घ्यावं द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केलेले केले, केले त्यांना थायरॉयडमध्ये फरक पडतो जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तेथे बसून ओम नम शिवाय एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल सोमप्रदोचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा देशी तुपाचा दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्याला लांब वाती आसाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते अनेकाच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मद मिसळून ते सोमप्रदोष व्रताचा भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कुटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येते असे मानले जाते की जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबांचे चरण असतात त्या ठिकाणी समोर पाणी पडते तेथे -ते आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांना पंचाक्षरी मंत्र किंवा मग स्त्रीशिवाय नमस्तभ्यम किंवा मा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यामध्ये समाप्त होईल शिवपुरानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्ज कर्जाच्या समस्येपासून आराम मिळते पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते वितरणकडून आशीर्वाद घ्यावा असेल पाण्यामध्ये पितरांकडून आशीर्वाद घ्यावा पान घ्यावा असे वाटत असेल पाण्यामध्ये जवळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढते आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकमध्ये रूपांतर होते लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुरानुसार लग्न करू इच्छितणाऱ्या लोकांसाठी शिवपुरांमध्ये उपाय सांगितलेला आहे व्यक्तीने दररोज बेलाच्या भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते जुहीच्या फुलांनी पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळे मिळेल शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामनासुद्धा पूर्ण होतात यासोबत कामाच्या ठिकाणी यशसुद्धा मिळते आणि नवीन संधीही मिळतात शिवपुरानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते याशिवाय मधाने पूजा केल्याने टी वी ते रुग्णही बरे होतात आणि आक फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते शिवपुरानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा श्री गुरुदेव दत्त